नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तुमचं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज ना मी शेतामध्ये आले होते. मकाच्या कुटीचं मशीन यायचं होतं, मशीन काय आलेलं नव्हतं आणि ऊनं खूप झालं होतं. नंतर मग बसले झाडाच्या सावलीला आणि त्याच्यानंतर मग बऱ्याच वेळाने मशीन आलं आणि मग म्हटलं चला आता तुम्हाला इथं जवळच मेगा स्वीट पण होतं, म्हटलं मग मकाची कुटी कशी करतात ते पण दाखवू आणि मेगा स्वीटचं पण दाखवते. तर मी आले इथं मेगा स्वीटमध्ये. तर असं मेगा स्वीट म्हणजेच गोड ज्वारी ही. तर ही सुद्धा मकासारखीच आहे ना, दोन अडीच महिन्यात येते काढणीला आणि याच्या दोन तीन कापण्या होतात. आम्ही दोन कापण्या करतो, दुसऱ्या कापणीला अजून चांगले फुटवे होतात तिचेवाले. आणि सुरुवातीलाच शेणखत टाकून दिलं होतं, बाकी दुसरे काही खतं नव्हते टाकले. शेणखत भरपूर असतात आम्ही त्याच्यामुळे तेच टाकतो. आणि मग नंतर खोडकिडीचं दोनदा औषध मारलं. याला खोडकिडीचं प्रमाण जरा जास्तच असतं, त्याच्यामुळं खोडकिडीचं औषध द्यावंच लागतं. आणि चारा पण आता चांगला वाढला आहे. तर हे मेगा स्वीट म्हणजेच गोड ज्वारी आणि याच्यामध्ये ना सोळा ते अठरा टक्के शुगर असते, तीस ते पस्तीस टक्के ड्राय मॅटर असतं, की जे गा गाईंना आहे ना रवंथ करण्यासाठी त्याचा उपयोग होतो. आणि गाईंना पण बदलून चारा मिळतो, मका, मेगा स्वीट याची पण कुट्टीच करतो, म्हणजे बॅगाच भरून ठेवतो. शेत लांब आहे त्याच्यामुळं मग रोज चारा आणण्याचं शक्य होत नाही, मग आम्ही मुरघासाचेच बॅग भरून ठेवतो, म्हणजे टाकायला पण सोपं होतं. वाडे किंवा ऊस आम्ही नाही घालत. एवढं छान मेगा स्वीट आहे. आणि याच्या जागेवर पण पहिली मका होती, आता ह्या मेगा स्वीटच्या दोन कापण्या होती, त्याच्यानंतर पुन्हा मका करू इथं. आणि तिकडं बाजूला जी मका आहे ना ती मका निघाल्यानंतर तिथं मेगा स्वीट करायचं आहे आता. तर दाखवून तुम्हाला ते पण मी. गाईंच्या पोटामध्ये सकस आणि पौष्टिक जर चारा गेला तरच ते आपल्याला भरपूर प्रमाणात दूध देतील ना, त्यासाठी चाऱ्याची काळजी आपण घेतलीच पाहिजे. चाऱ्याबरोबरच त्यांना खाद्य म्हणजे कांडी, पेंड, गव्हाचा भरडा, चुनी, तर हे पण आपल्याला द्यायला लागतं आणि ते पण मग मी देते. आणि हा जो मुरघास आहे, मकाचा मुरघास किंवा मॅगा स्वीटचा मुरघास, याच्याबरोबर आहे ना मी गव्हाचा भुसा पण देते. दिवसाला सहा किलो गव्हाचा भुसा पण देते, सकाळी तीन किलो, संध्याकाळी तीन किलो. आता सध्या गव्हाचा भुसा जरा संपला त्याच्यामुळं सोयाबीनचा भुसा घ्यावा लागला. सोयाबीनचा भुसा तसा आम्ही कमीच वापरतो, गव्हाचा भुसा मात्र भरपूर प्रमाणात वापरतो. गव्हाचा भुसा चांगला असतो त्यांना म्हणजे. आता आपण मकाकडे जाऊ.
तर हे बघा इथं आता मकाची कुट्टी चालू झालेली आहे. पहिले लेबरनी सोंगायचे मका आणि मग नंतर कुट्टी करायचे, पण आता या अशी नवीन मशीन आल्यामुळं आणखी सोपं झालं, लेबरचं पण काम सोपं झालं. मग त्यांना बॅगा भरायचंच काम असतं. आता घरी लेबर मॅ बॅगा भरल, याने पटकन सोंगून आणि कुट्टी पण होऊ राहिली. दोन एकराचा प्लॉट आहे मकाचा. तर बघा किती पटपट कुट्टी होती. आणि मकामध्ये ना ग्लुकोज असतो, कार्बोहायड्रेट असतं, ज्याच्यामुळं गाईला तरतरी येते. आणि दूध वाढण्याचा फॉर्म्युला म्हणजेच मका. मकाने गाईचं भरपूर दूध वाढतं, त्याच्यामुळं जास्त प्रमाण आमचं मकाचीच कुट्टी असते, म्हणजे मुरघास असतो मक्याचा. गाईंच्या पोटामध्ये चांगल्या ताकदीचा जर चारा गेला, चांगल्या ताकदीचा म्हणजेच मका, मक्यामध्ये भरपूर ताकद असते आणि मक्यासारखा दुसरा चाराच नाही, मी तर असं म्हणते. मग असा चारा गेला तर त्या नक्कीच आपल्याला दूध देतील. म्हणूनच गाईंना आपण आहे ना पौष्टिक वैरण दिली पाहिजे. त्यांच्या दुधातून आहे ना आपण आपण दुधात जे म्हणतो ना फॅट एस एन एफ, मग ते कमी होतं त्यांच्या शरीरामधलं. आता दुधामध्ये फॅट असतं, म्हणजे आपण जे तूप निघतं, तूप काढतोच आपण, तर ते तूप म्हणजे ते फॅट असतं. आणि एस एन एफ म्हणजे सॉलिड not fat, म्हणजे फॅट व्यतिरिक्त जे घटक घटक असतात ना त्याला एस एन एफ म्हणतो आपण. म्हणजे फॅटही असतं आणि त्यात विरघळलेले घटक पण असतात. त्याच्यामध्ये प्रोटीन असतं, मिनरल असतं, काही जीवनसत्व असते, यासारखे घटक असते आणि ते सगळे आपण काढून घेतो. गाईच्या दुधामध्ये ते निघून येतात, त्याच्यामुळे गायींची झीज होते. त्याच्यामुळे चाऱ्याबरोबर आहे ना त्यांना खाद्य देणं पण तितकंच गरजेचं असतं आणि ते आपण द्यायला पाहिजे. मी तर खाद्याबरोबर त्यांना सगळ्या प्रकारचं खाद्याबरोबर पौष्टिक चारा पण देते. तर असं तुम्हाला मका पण दाखवली आणि मेगा स्वीट पण दाखवलं आहे. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. माहिती कशी वाटली ते पण सांगा. तुम्हाला काही माहिती असेल ते पण मला सांगा, ते मी नक्कीच प्रयत्न करेन. ह्या व्हिडिओच्या माध्यमातून जे तुम्हाला योग्य वाटलं ते घ्या, जे चुकीचं असेल ते माझ्याजवळ राहू द्या, त्यात काही मला बदल करता येण्याजोगे असेल तर ते पण मला सांगा. धन्यवाद.